नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, मी ही फोटो जी डिझाईन दाखवते तुम्हाला पिकॉक डिझाईन झुमका, तर ही आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये पहा, डिजाइन ड्रॉ कशी करायची, तिला कुठं काय टाकायचं, सगळं टोटल सगळं पॉईंट टू पॉईंट म्हणजे कुठेही काही स्किप न करता दिलेलं आहे. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आपण आता ही डिझाईन ड्रॉ करायला घेऊया. तर इथं बघू शकता मी एका दुसऱ्या मोबाईलमध्ये फोटो काढून घेतलेला आहे आणि तो फोटो जस्ट आपल्या कापडाच्या खालून धरायचा आहे आणि त्यानंतर वरतून जे आहे पेन्सिलनं तर ते ड्रॉ करायचं आहे. म्हणजे फोटोच्या मोबाईलच्या आणि पेन्सिलच्या मध्ये आपलं कापड राहणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी व्हाईट पेन्सिल घेतली आहे आणि व्हाईट पेन्सिलनं बरोबर इथं आपण तो पिकॉक जो आहे तो सेम त्याला जिथे जिथे जे जे पॉईंट आहेत तर ते देऊन घ्यायचे. पा हे पानाचे शेप वगैरे सगळं, खाली झुमकाय पहा, तर त्याच्यामध्ये पण आपण काय ज्या लाईनिंग वगैरे असतील सग तर त्या सगळ्या देऊन घ्यायच्या. तर सिम्पल आहे एकदम, पेन्सिलनं ड्रॉ करून घ्यायचं. तुम्ही जर ब्लाऊजवरती ही डिझाईन पण मी आता सध्या तुम्हाला डेमो म्हणून करून बनवून दाखवते फक्त, पण ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊजवर बनवायची असते तर तुम्ही एखाद्या आधी पेपरवरती ड्रॉ करून घ्या, कारण ही डिझाईन आपण स्लीव्जला बनवणार असतो. मग असं व्हायला नको की एक छोटा एक मोठा, तर त्यामुळं अगोदर तुम्ही एखाद्या पेपरवरती ड्रॉ करून घ्या आणि त्या पेपरने नंतर मग कापा याच्यावरती कापडावरती ड्रॉ करा, जेणेकरून क छोटा मोठा होणार नाही. तर आता इथं बघू शकता आपण इतका सुंदर असा पिकॉक एकदम म्हणजे दोन मिनटं पण लागलेली नाही आहे. तर फक्त आपण शाळेत लहानपणी छाप वगैरे मारून जसं छापून घेत होतो तर त्या प्रकारे इथं छापून घेतला आहे. आणि आता आपण इथं शुगर बीट्स घेतोय. तर मी ह्या व्हिडिओ याच्या अगोदर पण तुम्हाला सांगितलेलं आहे शुगर बीट्स कसे टाकायचे, काय शुगर बीट्स टाकताना कोणता थ्रेड वापरायचा, मी हे सगळं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे अगोदर, तुम्ही ते व्हिडिओ जाऊन बघू शकता, आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. तर इथं मी शुगर बीट्स टाकू टाकतीये, तर इथं तुम्हाला दोन दोन किंवा तीन तीन शुगर बीट्स टाकायचे, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेली आहे. किंवा मग खूपच काही ठिकाणी पहा आपला एकदमच आकार वगैरे नाही का असं चेंज होतो, खूप जास्त वाकडा होतो फिरतो, तिथं तुम्हाला एकच शुगर बीट्स टाकायचा आहे, जेणेकरून आपला पिकॉकचा जो शेप आहे तर तो एकदम छान फिनिशिंगमध्ये येणार, जसा आपल्याला हवा आहे तसा, म्हणजे आपण जसा ड्रॉ केलेला आहे तसाच. तर जी लाईन आपण ड्रॉ केलेली आहे तर तिच्यावरतीच आपल्याला मणी टाकत चालायचे, दुसरीकडे कुठंही इकडं तिकडं इकडं तिकडं असं टाकायचं नाही आहे. तर सेम त्याच प्रकारे इथं आता आपण पिकॉकला पण सगळीकडे शुगर बीट्स टाकून ह्या ह्या फोटोमध्ये आपण पिकॉकला जेवढे पण इथं पार्ट बनवलेले आहेत ना, जिथं जिथं आपण खून केली ना तर इथं सगळीकडे शुगर बीट्स येतं, तर तिथं सगळीकडे हे शुगर बीट्स आता मी टाकून घेणार आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तर त्यामुळं मग मी थोडं स्किप करून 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 दाखवते तुम्हाला की तुम्ही पण बोर व्हायला नको, कारण की शुगर बीट्स आपण वर्क करतो म्हटल्यानंतर आपल्याला सगळ्याला जमतातच टाकायला. तर त्यामुळं मग मी इथं बाकीकडे शुगर बीट्स टाकून घेतलेत आणि इथं तुम्हाला थोडंसं दाखवते की पान आकाराला मी आता इथं शुगर बीट्स टाकून घेते. तर बघू शकता तुम्ही इथं आपण पानाला पण शुगर बीट्स म्हणजे सेम जिथं जिथं आपण मी तुम्हाला आधीच बोलले होते ड्रॉइंग केलं होतं ना सगळीकडे, तर तिथं तिथं आपण हे शुगर बीट्स असे सेम ह्याच प्रद प्रकारे टाकून घेतोय एकदम फिनिशिंगमध्ये. आणि इथं तुम्हाला सिल्क थ्रेडने जर जमत नसेल वर्क, काहींना सिल्क थ्रेड हा पटकन वर्क करताना जमत नाही, तर त्यामुळं बिना सिल्क थ्रेडचं वर्क आपण साध्या सुईनं करणार आहोत इथं. तर आता ह्या पिकॉकमधली जी डिझाईन आहे तर ती भरण्यासाठी आपण इथं सिल्क थ्रेडचा यूज करणार आहे. तर त्यासाठी मी आज तुम्हाला साध्या सुईनं सांगणार आहे की साध्या सुईनं आपण हे मधी याच्यामध्ये कसं भरू शकतो नाही का डिझाईन वगैरे. आणि साध्या सुईने पण खूप फास्ट होतं, तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, खूप युजफुल आहे. सध्या ही डिझाईन खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी इथं सिल्क थ्रेड घेतलेला आहे आणि हा सिल्क थ्रेड जो आहे तर तो तुम्ही कोणत्याही कलरमध्ये घेऊ शकता. तुम्हाला जो कलर आवडत असेल, जिथं कोणत्या डिझाईनला तुम्हाला असं वाटत असेल इथं हा छान दिसेल, तर मी इथं हा डिझाईनला कलर घेतलेला आहे मोरला भरण्यासाठी. तर हा जो थ्रेड आहे तर तो सिल्कचा थ्रेड आहे आणि हा सिल्कचा थ्रेड मी सहा हा सहा पदरी करून घेतलेला आहे आणि तो सहा पदरी सुईत ओवलेला आहे. आणि तो सहा पदरी आपण ज्यावेळेस सुईत ओवतो आणि खाली गाठ मारतो तर तो डबल होऊन बारा पदरी होतो. म्हणजे इथं बारा पदर आहेत ह्या सिल्क थ्रेडला. तर असे म्हणजे खूप जास्त पदर घेऊ शकता तुम्ही, एक दोन कमी घेतले वाढवले तरी पण चालतं, कारण की ज्यावेळेस जास्त पदर असतात त्यामुळे त्यावेळेस ही डिझाईन अशी पटापटा पटापटा भरल्यासारखी वाटते आणि डिझाईन पण अशी भरगच्च दिसते. तर त्यासाठी इथं तुम्ही मी इथं बारा पदरी दोरा घेतलेला आहे, तुम्ही पण बारा पदरी घ्या किंवा चौदा घ्या किंवा दहा घ्या, असं माप ठेवू शकता, पण खूप कमी पण नका घेऊ, खूप जास्त पण नका घेऊ. तर इथं एक थ्रेडवरती आला होता, मी कट करून घेतला, असं काही प्रॉब्लेम आले तर त्याला तिथे लगेच कट वगैरे करून घ्यायचे. आणि बरोबर थोडासा क्रॉसमध्ये आपल्याला हा धागा टाकत चालायचा आहे, जास्त पण क्रॉस नाही करायचा आणि सरळ पण नाही करायचा. सरळ केल्यानंतर पण मग इतकी फिनिशिंग येत नाही आपल्या डिझाईनला आणि दिसताना पण इतकं काही खास वाटत नाही आणि आपलं काम जे आहे ते उरकत नाही सरळ म्हटल्यानंतर. तर क्रॉस थोडंसं केलं का मग आपली डिझाईन जी आहे ती ही पटापटा भरल्या जाते. तर त्यामुळे इथं आपल्याला थोडंसं क्रॉसमध्ये आपल्याला हे सगळं टाकत जायचं आहे. तर हा पूर्ण पिकॉक मी असाच थोडा क्रॉस क्रॉस करून करून सगळी डिझाईन ही भरून घेणार आहे.
तर इथं थोडंसं तुम्हाला फास्टली दाखवते आहे, कारण की म्हणजे तुम्हाला पण कळलं पाहिजे की मी डिझाईन भरवली आणि सगळं जर मी स्लो करून दाखवायला गेले तर हा व्हिडिओ खरंच खूप मोठा होऊन जाईल, कारण की मला एक पिकॉक बनवायला जवळपास माझे दोन अडीच तास गेलेले इथं आणि हा व्हिडिओ खूप मोठा झाला होता, तर त्यामुळं तो बन तो एडिट करायला माझा एक तास गेलेला आहे. तर इतके अथक प्रेश परिश्रम करून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन आली आहे. तर सिम्पल आपल्याला असं क्रॉसमध्ये भरत जायचं आहे पिकॉक. तर बघू शकता इथं अर्धा भरलेला आहे आणि फास्ट दाखवलं आहे, त्यामुळं तुम्हाला पण बघायला मजा येत असेल पटापटा पटापटा कसा पिकॉक भरला जातो आहे, पण पटापटा होत नाही, खूप वेळ जातो ह्या प्रोसेसला. आणि तर धागा संपला तो परत आपल्याला सहा पदरी करायचा, तो सुईत ओवायचा, परत त्यानंतर सुरू करायचं, म्हणजे ह्या सगळ्या प्रोसेसला खरंच खूप वेळ जातो. पण ही डिझाईन खरंच म्हणजे अशी ट्रेंडिंग, सध्या खूप ट्रेंडिंग ट्रेंड चालू आहे ह्या डिझाईनचा, ह्या पिकॉकचा. तर तुम्ही ब्लाऊजवरती नक्की बनवून पहा. सेम इथं दाखवली, सेम त्याच पद्धतीने बनवायची, एकदम सोपी आहे आणि पद्धत पण मी एकदम सोपी सांगितली. म्हणजे तुम्हाला फक्त शुगर बीट्स टाकता येणं सुईत हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते जर एकच काम येत असेल तुम्हाला तरी पण तुम्ही इतकी छान अशी डिझाईन बनवू शकता, कारण की हे सिल्क थ्रेडचं काम जे आहे ते आपण साध्या सुईने केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही इकून तिकून सुई कोणी पण करू शकता. तर फक्त इकून काढायची इकडे टाकायची, इकून काढायची इकडे टाकायची, हे काम तर तुम्ही इझिलीमध्ये करू शकता. तुम्हाला शुगर बीट्स टाकता येत आहेत म्हटल्यानंतर तुम्ही ही सुई इकून तिकून तर नक्कीच करू शकता. तर म्हणजे खूप सोपी असते काही प्रोसेस, फक्त दिसताना खूप हार्ड वाटतात की इतकं सगळं मी करू शकेन का, तर नक्कीच करू शकता. आणि तुम्हाला जर इथं पण नसेल कळालं तर मी माझा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथं तुम्ही मला क्लाससाठी मेसेज करा व्हॉट्सअपला, मी तुम्हाला तिथं क्लासच्या पण डिटेल्स देईल. तर आपण इथं आपले क्लासेस सुरू करणार आहोत, ऑनलाईन क्लासेस असणार आहेत, तर तुम्ही तिथं मला डी एम करू शकता. तर इथं पण बघू शकता तुम्ही हे जे झुमका आहे तर त्याच्या पण वरती आपण ह्या कलरनेच हे केलेलं आहे. तर इथं पण क्रॉसलाच आपल्याला हा थ्रेड भरून घ्यायचा आहे. तर मी दोन भरून घेतले होते आणि तिसरा तुम्हाला दाखवते, कारण की सगळ्या डिझाईनमध्ये प्रोसेस सगळी सेमच असते, त्यामुळे खूप सगळं दाखवत बसण्यात पण खूप सगळा वेळ निघून जातो आणि तुम्ही पण बोर व्हायला नको. तर इथं बघू शकता तुम्ही हा मी पॅरेट कलर इथे यूज केलेला आहे आणि हे बाकीचे पानांना पण मी हा टाकून घेतला आहे. सेम जसं आपण पिकॉकची मधली डिझाईन भरताना केलं आहे तर सेम तेच प्रोसेस इथं करायची आहे. हा पण थ्रेड बारा पदरी घेतलेला आहे, सहा पदर करून तो सुईत ओवून ओवल्यानंतर बारा पदरी झालेला आहे. आणि सिम्पल आहे, जसं आपण पान सेप आखला होता तर तिथं सरळ आपल्याला एकावर एक तीन किंवा दोन स्टिचेस टाकून द्यायचे आहेत. म्हणजे इकून तिकून तीनदा करा किंवा दोनदा करा. तुम्हाला जर खूपच असं वाटलं की इथं खूपच पातळ झाले तर तीन वेळेस करा किंवा दोन वेळेस करा, म्हणजे फक्त आपल्याला भरगच्च दिसण्याशी मतलब असतं. तुम्ही तिथं किती वेळेस केलं हे काय आपल्याला मोजायचं वगैरे नाही आहे.
फक्त आपली जी डिझाईन आहे तर ती भरगच्च दिसली पाहिजे, उठून दिसली पाहिजे आणि छान फिनिशिंगमध्ये दिसली पाहिजे, एवढंच टार्गेट डोक्यात ठेवून काम करायचं असतं आपल्याला. तर बघू शकता तुम्ही म्हणजे किती सुंदर आणि खरंच खूप साध्या पद्धतीनं सांगितलेलं आहे की तुम्ही साध्या सुईनं पण वर्क करू शकता. फक्त तुम्हाला शुगर बीट्स तर काय कोणाला पण टाकता येते आणि शुगर बीट्स पण तुम्हाला साध्या सुईनं टाकून म्हणजे शुगर बीट्स पण तुम्हाला त्या आरीवर्कच्या सुईनं जमत नसतील, तुम्हाला साध्या सुईनं जर शुगर बीट्स टाकायचे शिकायचे असतील तर तुम्ही तसं मला मेसेज करा, कमेंट करून सांगा की आम्हाला त्या सुईनं ताई जमत नाही आहे, तरी पण मी तुम्हाला सांगेल की साध्या सुईनं शुगर बीट्स कसे टाकायचे. आणि तुम्हाला जर शिकायचं असेल तर मी माझा व्हिडिओ टाकलेला आहे की शुगर बीट्स सुईनं कसे टाकायचे, कोणता धागा वापरायचा सगळं. आणि तरीही नाही कळालं तर आपले क्लासेस आहेत, तुम्ही जॉईन करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते आहे. इथं मोराचे जे पिसारे असतात ते सॉरी पिसारे नाही, आपलं तुरा काय असतो ना, तर ते बनवून घेते मी. तर इथं सिम्पलमध्ये आपण नॉड मारून घेतोय, तीन तीन गाठ मारून घेतोय अशा. हा दुसरा थ्रेड आला होता तर तो मी कट करून घेतला. तर इथं बघू शकता सिम्पल आपण असं करून घेतलेलं आहे खूप साध्या सोप्या पद्धतीनं. आणि इथं आपण त्याची चोच बनवतोय मोराची. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे सेम त्याच प्रकारे तुम्हाला जिथून सुई काढली आहे, जिथं टाकली आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ बारीक पहा आणि त्यानंतर सेम त्याच प्रोसेसने करत राहा. तर इथं बघू शकता तुम्ही आपली आपली जी चोच आहे ती पण तयार झाली आहे. म्हणजे एकदम साधी सोपी सरळ पद्धत, कुठेही काही करायचं नाही, जास्त काही बजबज जास्त धागे वगैरे यूज करायचे नाही. म्हणजे एकदम सरळ सरळ आपलं काम पटापटा उरकलं पाहिजे ह्या दृष्टीने. तर इथं बघू शकता तुम्ही झुमक्याला मी मधी एक मोठ्या मण्यांची लाईन देऊन घेतली आहे, कारण की ती सिंपल आपण जशी देतो तर तसेच तीन तीन मणी मी प्रत्येक झुमक्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर मधल्या झुमक्याला आपण इथं मध्ये एक एक्स्ट्राची लाईन होती तर त्यासाठी मी इथं व्हाईट कलरचे मणी टाकून घेतलेत. आणि त्यानंतर शेवटचे म्हणजे साईडचे दोन झुमके दिसत आहेत तर त्याला बघू शकता तुम्ही एक व्हाईट कलरचा मणी आणि एक छोटा मणी जो टाकून घेतला आहे तर तोच मी आता मधल्या झुमक्यालाही तसा मणी टाकून घेते आहे. तर व्हाईट कलरचा मणी एक आणि हा वाला मणी एक, तर सेम त्याच प्रकारे इथं टाकून घेते आहे. म्हणजे खूप सरळ साध्या सोप्या पद्धतीत डिझाईन आहे ही. तुम्हाला दिसताना खूप हार्ड वाटेल की खरंच खूप हार्ड आहे आणि खूप जास्त मटेरियल वगैरे यूज होतं, तर काहीही मटेरियल वगैरे यूज होत नाही. तुमच्याकडे कोणत्याही सिल्कचे दोन थ्रेड असतील तर त्याने तुम्ही डिझाईन बनवू शकता. आपल्याकडे सिम्पल शुगर बीट्स वगैरे तर असतातच, तर त्यामध्ये एकदम साधी सोपी डिझाईन ही.
आणि दिसायला एकदम भारी वाटते. तर इथं आपण आता बरोबर जिथं जिथं पानांचे मधी पॉईंट येतं बघा, पहा प्रत्येक पानाच्या मधी एक शुगर बीट्स आणि एक मोठा मणी असा आता आपण प्रत्येक याला मधी भरून घेणार आहोत. तर सेम ह्याच पद्धतीनं आधी एक व्हाईट कलरचा मणी टाकायचा, त्यानंतर एक शुगर बीट्स आणि मग त्यानंतर गाठ मारून घ्यायची आहे. तर सेम हीच प्रोसेस तुम्हाला सगळीकडे यूज करायची आणि सगळीकडे तुम्हाला सेम त्याच प्रकारे मणी टाकून घ्यायचे. तर इथं वरून स्टार्ट करते आता मी. सगळीकडे सेम एकच आहे, फक्त इथं मी पूर्ण दाखवते तुम्हाला, किंवा नाही दाखवलं तरी पण तुम्हाला कळेल. एक दोन तीन मणी जरी पाहिले आपण की कसे टाकलेले तरी पण आपल्याला लगेच अंदाज येऊन जातो की कुठे काय केलेलं आहे, तर त्यानुसार आपण लगेच टाकू शकतो. तर इथं बघू शकतो तुम्ही सगळ्या याला मी हे असे जे आहेत तर ते इथं शुगर एक मोठा मणी एक छोटा मणी असं टाकून घेतलेली आहे. आणि खरंच त्याचं कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन वगैरे खूप खूप छान आलं आहे, त्यामुळे डिझाईन आपली एकदम उठून दिसतीये खरंच, म्हणजे असं एकदम पाहिल्याबरोबर. तर इथं पण आपण असं एक टाकून घेतोय आणि त्यानंतर अलीकडल्या साईडने दोन तीन राहिले होते तर तिथं पण मी टाकून दिले, कारण की तेच तेच दाखवत बसण्यापेक्षा. आणि इथं आपण आता मोराला डोळा, पिकॉकला एक डोळा पण पाहिजे, तर त्यासाठी इथे एक शुगर बीट्स टाकून घेतला आहे मी. तुम्हाला जर ह्या सुईनं नाही जमला तर ते सिल्कचे थ्रेड जर ख जे इकडं तिकडं पांगत असतील नाही जमला तर तुम्ही साध्या निडल्सनी पण एक शुगर बीट्स इथं टाकून देऊ शकता. तर इथं पण आपण मधी मधी पण दोन तीन शुगर बीट्स टाकून घेतोय, कारण की अजून त्याचा लुक जो आहे तो छान यावा यासाठी चमक मारावी. तर तुम्हाला इथं पण नाही जमलं तुम्ही इथं पण साध्या सुईनं हे टाकू शकता. तर बघू शकता आपली डिझाईन जी आहे तर ती कंप्लीट झाली. इथं फक्त आता आपण काय करणार आहे, तुमच्याकडे कोणते स्टोन जे अवेलेबल असतील तर ते तुम्ही इथं चिटकून द्या. माझ्याकडे हे स्टोन अवेलेबल होते त्यामुळे मग मी इथं हे स्टोन चिटकून देते. तुमच्याकडे कोणते पण जे स्टोन ते तेवढ्या जागेमध्ये बसून जातील तर तुम्ही ते स्टोन तिथं चिटकून द्या. तर अशी ही आजची सुंदर अशी पिकॉकची डिझाईन तयार झाली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजून कोणाला याच्यामध्ये आवड असेल तर आपले क्लासेस जॉईन करा.